हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे आप्पे आणि कढी. तर एक अर्धी वाटी दही आहे, एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी. पूर्ण आता हे एकजीव करायचं आहे आणि एकदम अशी छोटी वाटी बेसन आहे. तर या ताकामध्ये आता पूर्ण हे गिठोळ्या न राहता एकजीव करायचं आहे. तर आता मी पूर्ण असं एकजीव करून घेते, अजिबात गिठोळ्या न राहता. असं एकदम असं छान झालेलं आहे, बघू शकता एकही गिठोळी राहिलेली नाही. तर इकडं कढईमध्ये 1.5 पळी तेल, अर्धा चमच जिरं घातलेलं आहे. जिरं एकदम खमंग असं तडतडलं की जिरे घालायचे आहेत, मोहरी तडतडली की जिरे घालायचं. नंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आणि कढीपत्ता, हे खमंग अशी फोडणी झालेली आहे. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे लसूण मिरची आहे ठेचा, तर आवडीनुसार तिखट घालायचं आहे. आता मी एकदम असं तेलामध्ये खमंग याच्यामध्ये भाजून घेते. तर अगदी थोडीशी कलरसाठी हळद घालायची आहे आपल्याला. तर पूर्ण एकजीव करून घेते. तर मस्त अशी खमंग फोडणी झालेली आहे. तर आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण मी फोडणीत टाकलेली आहे आणि बेसन दही आता हे पूर्ण याच्यामध्ये सोडायचं आहे. खमंग अशी आपली कढी तयार होत आहे. तर बघू शकताय कसला भारी कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर पूर्ण आता एकजीव करून घ्यायचं आणि एकच उकळी आणायची आहे आपल्याला याची कढीला. तर जास्त शिजवलं तर कढीची चव जाते. तर एका उकळीमध्येच आपल्याला कढी उकळी आली की लगेच बंद करायचा गॅस. आणि बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातलेली आहे. कढी झालेली आहे रेडी एकदम. तर आता इकडे 2 वाट्या जाड रवा आहे, बारीक जाड कुठलाही चालेल. 2 वाट्या रवा, त्याच्यामध्ये मी 2 चमच दही घातलेलं आहे आणि 1 ग्लास पाणी. तर पूर्ण हे एकजीव करून घेते पाण्यामध्ये. असं याची पण गिठोळी न राहता एकजीव करून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल मी तसं पाणी घालते याच्यामध्ये आणि एकजीव पूर्ण असं करून घेते. तर बघू शकताय छान आता व्यवस्थित असं हे पाणी पण लागेल तसं घालून आता भिजत ठेवायचं आहे आपल्याला रवा आता. तर मी अर्धा तास रवा भिजत ठेवलेला आहे. तर अर्ध्या तासाच्या नंतर रवा एकदम असा फुललेला आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये बारीक एक कांदा चिरून घातलेला आहे, हिरवी मिरची आवडीनुसार घालायचं आहे, कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. तर आता अर्धा लिंबाचा रस घातल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपलं एकजीव झालं पाहिजे. तर व्यवस्थित आता हे मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकदम असं छान आता आप्यासाठी मिश्रण तयार आहे. आता एक 2 मिनिट मी असं बाजूला ठेवले आणि 2 मिनिटाच्या नंतर आता इकडे आप्याचा तवा तर पूर्ण असं तेल लावून घेऊया याला. तर तेल लावल्यामुळे कारण असं सळसळीत निघते सगळीकडे, असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि एका एका साच्यामध्ये आपण असं आप्पे सारण सोडून घेऊया. तर पूर्ण असं मी आप्याचं सारण टाकून घेते. एकदम असं टम्म फुगतेत आणि खायला तर अप्रतिम लागतात, कढीसोबत, सॉससोबत, कशाबरोबरही हे आप्पे. तर आता मी झाकून ठेवते 1-2 मिनिट याला आणि 2 मिनिटाच्या नंतर पुन्हा याला असं उलटपालट करते. तर बघू शकता एकदम असे खमंग आपले आप्पे तयार आहेत आणि छान असे व्यवस्थित फुगलेले पण आहेत हे. तर आता एका प्लेटमध्ये मी इकडे काढून घेते. असे गरमागरम आपले आप्पे तयार आहेत. थंडीच्या दिवसामध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना आवरणं एकदम असं आवडते, सगळ्यांनाच आवडतात हे आप्पे, तर खूप टेस्टी लागतात हे. गरमागरम आपला नाश्ता तयार आहे. ताकाची कढी आणि इकडं लाल मिरचीचा तडका आहे. कशाबरोबर खा, खूपच भारी लागतात आणि असंच खाल्लं तरी बी खूप छान एकदम टेस्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे आप्पे.